नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत आहे. आज मी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आपली पारंपरिक रेसिपी दूध गोळ्या दाखवणार आहे. यासाठी मी एक अख्खा नारळ असा वेळीवर किसून घेतला आहे. जर आपण वेळेवर न किसता त्याचे असे नारळ काढून तुकडे करून मिक्सरला बारीक केले तर त्याचं पाठचं आवरण आपल्याला लागतं. ते ब्राऊन कलर जर आवरण असतं ते काळपट दिसून येतं. एक तर तुम्ही त्याच्यावरची साल काढून पाठीमागची तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता जर तुमच्याकडे वेळी नसेल तर. आणि यामध्ये मी आता एक ग्लास पाणी घालून ते मिक्सरला छान बारीक वाटून ते आपण कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये आणखी थोडासा पाऊण ग्लास पाणी घालायचं आणि त्याला उकळी येऊन द्यायची छान. या पारंपरिक रेसिपी आपल्या मुलांना, जास्त करून आत्ताच्या मुलांना अजिबात माहिती नाहीत या रेसिपी, तर आपण त्यांना अशा बनवून त्यांना, मी तर माझ्या मुलीसाठी बनवली, ती खूप खुश झाली, कारण मी कधी अशी पहिली बनवलीच नव्हती. पहिलं आमच्या आई आई वगैरे आम्हाला लहानपणी बनवून द्यायची, पण आता या रेसिपी जास्त बनवल्या जात नाहीत. तर तुम्ही बनवा आणि आपल्या मुलांनाही खाऊ घाला. यामध्ये आता मी पाऊण ग्लास पाऊण वाटी साखर घातली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आणि आता मी यामध्ये एक आपली पोळी असते की नाही गव्हाची चपाती, तसं लाटून घ्यायचं आणि आपण शंकरपाळी ज्याप्रमाणे कट करतो त्याप्रमाणे कापून त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आणि आपल्या दुधाला म्हणजे सा नारळाच्या दुधाला उकळी आली की त्यामध्ये हे सोडून घ्यायचे. आधी आपलं दूध पातळच आपल्याला वाटतं, पण त्यानंतर यामध्ये आपण ह्या चपातीचे जे तुकडे सोडले तर त्यानंतर ते घट्टसर व्हायला लागतं. पाच सहा मिनटं त्याला असं बारीक गॅसवरती शिजून द्यायचं आणि एक चमचा तुपाचा घालायचा. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मी घातले नाही आहेत, कारण ही अशीच पहिली बनवली जायची रेसिपी, त्यामुळे मी घातले नाहीत, पण तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही घालू शकता. आणि यामध्ये पाव चमचा मी दा वेलची आणि जायफळची पूड घातली आहे. याने आपल्या रेसिपीला, या दूध गोळ्यांना खूप छान सुगंध येतो. आता सहा पाच सहा मिनटं उकळल्यानंतर हे मिश्रण आपलं छान असं दाटसर होतं, ते एकदम असं खिरीप्रमाणे लागतं. आणि यामध्ये आपण जे चपातीचे तुकडे सोडले आहेत तेही खूप खूप छान लागतात. मुलांनाही जरा थोडी वेगळी रेसिपी त्यांना बनवून दाखवा. आणि रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.